नमस्कार, Marathwada news 11 मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. 21 जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार, कोणते आहेत ते जिल्हे सविस्तरपणे पाहूयात. Maharashtraतल्या 21 जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार, लोकसभेत पास, विधानसभेत सपशेल फेल. काँग्रेसला पुनर्जीवित करण्याचं काँग्रेससमोर मोठं आव्हान. लोकसभा निवडणुकीत Maharashtraत काँग्रेसला चांगलं यश मिळालं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीला मोठा आत्मविश्वासाने काँग्रेस सामोरे गेले. मात्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठा फटका बसलाय. Maharashtraतल्या तब्बल 21 जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार झाली आहे. 21 जिल्ह्यातून काँग्रेसचा एकही आमदार निवडून आलेला नाही. पाहुयात यावरील एक स्पेशल रिपोर्ट. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं प्रचंड मोठा विजय मिळवत महाविकास आघाडीला धक्का दिलाय. काँग्रेससह ठाकरे आणि शरद पवारांच्या पक्षाला मोठा पराभवाला सामोरं जावं लागलंय. महाविकास आघाडीत सर्वाधिक जागा लढवलेल्या काँग्रेसनं केवळ 16 जागावर विजय मिळवता आलाय. लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी केलेल्या काँग्रेस विधानसभेत दारुण पराभव झालाय. Maharashtraतील तब्बल 21 जिल्ह्यामध्ये काँग्रेसची पाटी कोरी राहिली आहे. 21 जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार झालाय. धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, वर्धा, गोंदिया, नांदेड, हिंगोली, परभणी, संभाजीनगर, नाशिक, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, Pune, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, Jalna या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एकही आमदार निवडून आलेला नाही. Pune, सोलापूर, नांदेड या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा मोठा जनाधार आहे. Pune जिल्ह्यात काँग्रेसला खातंही उघडता आलेलं नाही. सोलापूर जिल्ह्यातही काँग्रेसची पाटी कोरी राहिली आहे. अशोक चव्हाण यांच्या पक्षांतरानंतर नांदेडमध्ये काँग्रेसला फटका बसलाय. राज्यात एकावेळी 200 पेक्षा जास्त आमदार निवडून येणाऱ्या आणि लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक खासदार निवडून आलेल्या काँग्रेसचा विधानसभेला मोठा पराभव झालाय. पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, नसीम खान, यशोमती ठाकूर अशा अनेक काँग्रेसमधील मातंबर नेत्यांचा पराभव झालाय. 6 महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक 13 खासदार काँग्रेसचे निवडून आले होते. यामुळे विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या अपेक्षा वाढल्या होत्या. मात्र पक्षाची निच्चांकी कामगिरी. 1970 1980च्या दशकात काँग्रेसचे राज्य विधानसभेत 200 पेक्षा अधिक आमदार निवडून येत असत. काँग्रेसची घट्ट पकड होती, पण हळूहळू काँग्रेसची ताकद कमी होत गेली. Pune, सोलापूर, नांदेड या जिल्ह्यात काँग्रेसला यश मिळवता नेहमी यश मिळायचं, मात्र यंदा या महत्त्वाच्या जिल्ह्यात अपयशाच पदरी आलाय. स्वातंत्र्यापासून सर्वात मोठा आणि Maharashtraतील तळागाळात पोहोचलेल्या काँग्रेसची या विधानसभेसाठी मोठी वाहत झाली आहे. या व्हिडिओबाबत तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.